नमस्कार मित्रांनो, मी AshwinAghor, तुम्ही बघून राहिले Ghanghor. मित्रांनो, Ayodhya मध्ये बावीस तारखेला श्रीराम मंदिराचं उद्घाटन होणार आहे, रामललाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि पाच दश पाच शतकं म्हणजे जवळपास पाचशे वर्ष जो लढा चालला त्याच्यानंतर आता राम जन्मभूमीवर त्याच ठिकाणी भव्य मंदिर बनणार आहे. हा एक ऐतिहासिक क्षण आहे आणि आपण या क्षणाचे साक्षीदार होऊन राहिलो, हे आपल्या समोर होऊन राहिलं, हे आपलं भाग्य आहे. नशीबवान आहोत आपण. हा दिवस आला पाहिजे, हे मंदिर बनलं पाहिजे, तिथे रामललाची प्राणप्रतिष्ठा झाली पाहिजे, याच्यासाठी लाखो लोकांनी आपलं आयुष्य आयुष्याचं बलिदान दिलेलं आहे. ज्या ज्या लोकांनी याच्यामध्ये आयुष्य दिलं, जे लोक शेवटपर्यंत याची वाट बघत बघत देवाघरी गेले, त्या सर्वांचं योगदान याच्यामध्ये आहे. लढ्याची माहिती, हा लढा कुठ कधी सुरू झाला, कोणी कोणी कसा कसा या राम मंदिरासाठी प्रयत्न केला, काय काय कोणी कोणी त्याग केला, याची माहिती आपल्याला मिळायला पाहिजे. पुढच्या पिढ्यांना कळायला पाहिजे की त्यांच्या पूर्वजांनी या मंदिरासाठी किती मोठा त्याग केलेला आहे. हा सगळा इतिहास आणि हा त्याग, सगळ्या लोकांचा त्याग आपण कधीच विसरायला नाही पाहिजे. आजपासून मी या लढ्यावरती रोज एक व्हिडिओ करणार आहे आणि आजच्या पहिल्या भागामध्ये शीख संप्रदायातल्या Nihang समुदायाने जे काही योगदान दिलं, जो काही लढा या मंदिरासाठी दिला, सुरुवात तसं बघायला गेलं तर या मंदिराच्या म्हणजे राम जन्मभूमीच्या मुक्तीची सुरुवात Nihang समुदायाने जो दिला लढा त्याच्यापासून सुरू झाली असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. आज मी त्याच Nihang समुदायाच्या लढ्याबद्दल बोलणार आहे. मित्रांनो, राम मंदिरासाठी हा लढा जसं मी मगाशी म्हणालो पाचशे वर्षांपेक्षा जास्त जुना आहे. या एकूण लढ्यामध्ये अनेकांनी खूप मोठी भूमिका बजावलेली आहे, खूप त्याग केलेले आहेत लोकांनी. असे अनेक आहेत की ज्यांच्याबद्दल आज आपल्याला माहितीसुद्धा नाही. इंग्लिशमध्ये ज्यांना अनसंग हिरोज म्हणतात, असे अनेक लाखो लोक आहेत की ज्यांनी राम मंदिरासाठी आयुष्य वेचलं, पण त्यांच्याबद्दल फार कमी माहिती आपल्या लोकांना आहे. राम जन्मभूमी म्हणजे परदेशी आणि मुघल आक्रमक जे होते त्यांच्या निशाणीपासून मुक्त झाली पाहिजे, याच्यासाठी हिंदू धर्मातल्या सगळ्या लोकांनी काही ना काही प्रयत्न केलेले आहेत. प्रत्येकाचं याच्यामध्ये काही ना काही योगदान आहे.
जीव दिले आहेत लोकांनी याच्यासाठी, आपलं आयुष्याच्या आयुष्याचा त्याग केलेला आहे. आता Nihang समुदायाने जो लढा सुरू केला, हा लढा सुरू झाला अठराशे अडुसष्टमध्ये. शीख समुदायाचे जे गुरु होते Nihang गुरु, ते याच्यामध्ये होते, त्यांनी हा लढा दिला आणि या सगळ्या आख-, लढ्यामध्ये आघाडीवर होते शीख गुरु Nihang समुदायाचे. त्यांनी राम जन्मभूमीसाठी अभूतपूर्व योगदान दिलेलं आहे. आपण त्याचा विचारसुद्धा करू शकत नाही जितकं योगदान या समुदायाने दिलेलं आहे. या लढ्याची सुरुवात ब्रिटिश सरकारच्या एका आदेशानंतर झाली. तेव्हाच्या ब्रिटिश सरकारने अठराशे अडुसष्टमध्ये एक आदेश दिला. बाबरी मशिदीच्या जागी राम मंदिर होतं, म्हणजे ते राम जन्मभूमी आहे, तिथे राम मंदिर होतं, ते पाडून बाबरी मशीद बांधली गेली आहे, ती पाडली पाहिजे, त्यात ती पुन्हा हिंदूंना मिळाली पाहिजे. हा लढा तेव्हापासून सुरू आहे आणि याच्यावरून तेव्हा Ayodhya मध्ये वातावरण थोडं तणावपूर्ण झालं होतं, वातावरणामध्ये टेन्शन होतं, धार्मिक तणाव निर्माण झाला होता आणि त्याच्यातून जी काही परिस्थिती उद्भवली होती ती हाताळण्यासाठी किंवा ती कंट्रोलमध्ये आणण्यासाठी तेव्हाच्या ब्रिटिश सरकारने तो आदेश दिला होता. आता बाबरी ढाचा, बाबरी मशीद, कोणी त्याला बाबरी मशीद म्हणतं, कोणी बाबरी ढाचा म्हणतं, पण माझ्या मते ते बाबरी ढाचा होता, कारण तिथे अनेक वर्ष, तीनशे वर्ष वगैरे तिथे कोणी नमाज पडला नाही, त्याला मशीद कसं म्हणणार. तर त्या बाबरीवरून सुरू असलेला हा वाद बघून ब्रिटिश सरकारने आदेश दिला की तो जो काही ढाचा होता त्याच्या बाहेर हिंदू पूजा अर्चना करतील आणि आतमध्ये मुसलमान लोक नमाज पढतील. आता या दोन्ही जागा वेगवेगळ्या करण्यासाठी, डिमार्केशन करण्यासाठी ब्रिटिशांनी तिथे एक भिंत बांधली अशी इतिहासामध्ये नोंद आहे. जेव्हा ही गोष्ट शीख Nihang समुदायाला समजली तेव्हा त्यांनी याचा विरोध केला. त्यांना पूर्ण जागेवर ताबा पाहिजे होता, त्यांना तिथे ब्रिटिश ती बाबरी ढाचा किंवा बाबरी मशीद ते मान्यच नव्हतं. या आदेशाचा विरोध म्हणून आणि त्यांच्या लढ्याचा एक भाग म्हणून त्यांनी तो पूर्ण स्ट्रक्चर, त्यांनी तो पूर्ण ढाचा ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला. त्याला पूर्ण वेढा घातला आणि एक कॉन्फ्लिक्ट झाल्याच्या नंतर तिथे पूर्ण स्ट्रक्चरवरती जिकडे तिकडे राम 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 असं लिहून ठेवलं, हिंदू धर्माचे प्रतीकं तिथे काढले, चित्र काढले त्याच्यावरती. त्यांनी तिथे पूजा आणि यज्ञसुद्धा केला Nihang शीख समुदायांनी. या सगळ्या प्रकरणामध्ये ब्रिटिश सरकारने पंचवीस Nihang शीख लोकांवरती खटले भरले, त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले.
त्यावेळेस कसं तरी म्हणजे खूप प्रयत्न करून मोठ्या मुश्किलनी ब्रिटिश सरकारने या सगळ्यांना तिथनं बाहेर काढलं आणि त्यांना त्या बाबरीच्या बाहेर काढलं. पण हे लोक ते पूर्ण परिसर सोडून काही गेले नाही. यांनी काय केलं की यांनी तिथेच तंबू टाकले आणि त्या तंबूमध्ये ते राहायला लागले. त्याच्यानंतर काही वर्षांनंतर ही पूर्ण न्यायालयीन लढाई सुरू झाली. ती पुढे अनेक वर्ष चालू होती. आत्ता आत्ता ती संपलेली आहे. या पूर्ण लढ्यामध्ये शेवटपर्यंत शीख Nihang समुदायाने हार मानली नाही, ते लढत राहिले. त्यांच्या परीने त्यांना ती बाबरी बाबरी ढाचा मोकळा करायचा होता, ती रामजन्मभूमी मोकळी करायची होती, त्याच्यासाठी ते करत राहिले आणि त्याच्यासाठी जे करायला पाहिजे ते सगळं यांनी केलं. या पूर्ण लढ्यामध्ये त्यांनी जे एक दुर्दम्य साहस दाखवलं त्याला काही तोड नाही. या घटनेमधनं एक गोष्ट अशी दिसून आली की हिंदू धर्म आणि शीख समुदाय ह्यांचं जे सौहार्द आहे, ह्यांची जी होमोजिनिटी आहे ती शेकडो वर्ष जुनी आहे. खरं म्हणजे शीख समुदाय आणि हिंदू लोक तसं काही ब तसं बघायला गेलं तर फार वेगळे नाही आहे, दोघांचाही उद्देश एकच आहे. श्रीराम जन्मभूमी मुसलमानांच्या मुघलांच्या ताब्यातनं सोडवण्याची जितकी इच्छा हिंदूंची होती तितकीच, म्हणजे मी तर असं म्हणेन की त्याच्यापेक्षा जास्त Nihang शीख समुदायाची होती. आता बावीस तारखेला, बावीस जानेवारीला या ठिकाणी मंदिराचं उद्घाटन होऊन राहिलं, लाम रामललाची प्राणप्रतिष्ठा होऊन राहिली आणि याचा आनंद जितका हिंदूंना आहे, हिंदूंना जितका याचा आनंद होऊन राहिला तितकाच याचा आनंद शीख समुदायाला पण होऊन राहिला. आता हे जे Nihang समुदाय आहे त्या Nihang समुदायाचे बाबा फकीर फकीर सिंग त्यांचे आठवे वंशज जे आहेत बाबा हरजीत सिंग रसूलपूर, हे तिथे येणाऱ्या प्रत्येक म्हणजे तिथे येणाऱ्या भाविकांसाठी लंगर चालवणार आहे. त्यांच्यातर्फे सेवा म्हणून, रामाची सेवा, रामभक्तांची सेवा म्हणून ते लंगर चालवणार. या Nihang शीख समुदायाने जो राम जन्मभूमी मुक्तीचा लढा सुरू केला त्याच्यासाठी त्यांनी प्राणाची आहुती दिली, खूप मोठे त्याग केले, अनेक वर्ष ते लढत राहिले. त्यांचं या लढ्यातलं योगदान हे अभूतपूर्व आहे. म्हणजे जितकं योगदान बाकी हिंदू समाजाचं आहे तेवढंच किंवा त्याच्यापेक्षा जास्त हे या शीख Nihang समुदायाचं आहे.
तेव्हा त्यांनी बाबरी म ढाचा मोकळा करायचा, ते पुन्हा ताब्यात घ्यायचा आणि ती रामजन्मभूमी तिथनं मुक्त करण्याची त्या परकीय म्हणजे मुघल आक्रमक जे होते बाबरसारखे, त्यांची जी निशाणी होती ती मशीद किंवा तो ढाचा जो काही आहे ते, तो डाग पुसून टाकण्यासाठी, तो कलंक पुसून टाकण्याचा प्रयत्न या लोकांनी त्या काळात केला अठराशे अडुसष्टमध्ये. तेव्हा त्यांनी जे केलं ते पुढे बाकी हिंदू धर्म हिंदू धर्मातल्या लोकांनी सुरू ठेवलं. बाबरी मशीद मोकळी करायसाठी यांनी लढाई दिली. आज त्या लढाईला यश आलेलं आहे. आज जे आपल्याला दिसून राहिलं, राम मंदिर बनून राहिलं, त्याच्यामध्ये या शीख Nihang समुदायाचं यश पण आहे, ते आपण नाकारू शकत नाही. आज तोच समुदाय Ayodhya मध्ये येणाऱ्या श्रीराम भक्तांसाठी लंगर लावून राहिला, त्यांची जेवणाची व्यवस्था करून राहिला आणि एक प्रकारे प्रभू श्रीरामचंद्रांची आणि त्यांच्या भक्तांची सेवा हा समाज करून राहिला. शीख समुदायाचा जो काही लढा आहे तो तसं बघायला गेलं तर अजून चालू आहे. हा Nihang समुदायाने दिलेला राम जन्मभूमीसाठी दिलेला लढा आहे. सध्याची परिस्थिती अशी आहे की एकी एका एका बाजूला शीख Nihang समुदाय आहे जे श्रीरामासाठी त्यांनी एवढा त्याग केला, एवढा मोठा लढा दिला, आज ते लंगर लावून राहिले. आणि दुसरीकडे त्याच शीख समुदायातले काही लोक आहेत जे परदेशात बसून भारताचे तुकडे करण्याचा प्रयत्न करून राहिले, त्याचं प्लॅनिंग करून राहिले, खलिस्तान पाहिजे वेगळा म्हणून कारवाया करून राहिले परदेशात बसून, कॅनडामध्ये, अमेरिकेमध्ये. आजच बात बातमी आलेली आहे की तो जो गुरुपतवंत सिंग पन्नू आहे त्यांनी धमकी दिलेली आहे की आम्ही पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांना मारून टाकू जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर. या लोकांना हे समजून घेण्याची गरज आहे की आपल्या धर्मातल्या, आपल्या समुदायातल्या आपल्या पूर्वजांनी काय केलं आहे आणि आपण काय करून राहिलो. या सगळ्यांमुळे, या सगळ्या कारवायांमुळे म्हणजे करतात मूठभर लोक आणि बदनाम होतो पूर्ण समुदाय. असंच शीख समुदायासोबतही होऊन राहिलं. आज खलिस्तान चळवळ पेटवणारे जे काही लोक आहेत, जे असं दाखवण्याचा प्रयत्न करतात किंवा आम्ही शीख धर्मासाठी काहीतरी करून राहिलो, खलिस्तानसाठी काहीतरी करून राहिलो, त्यांना या सगळ्या गोष्टींची आठवण करून देणं गरजेचं आहे. त्यांना हे सांगण्याची आज वेळ आलेली आहे की शीख समुदायाने भारतासाठी, भारतातल्या लोकांसाठी, हिंदू धर्मासाठी किती मोठे मोठे त्याग केलेले आहेत.
तर मित्रांनो, ही होती Nihang शीख समुदायाने दिलेल्या लढ्याबद्दलची माहिती, ती मी आज तुम्हाला दिलेली आहे. उद्या याच्यातल्या आणखीन एका लढ्याची माहिती घेऊन येईल. शीख Nihang समुदायाने जे केलेलं आहे राम जन्मभूमीसाठी, प्रभू श्रीरामांसाठी, हिंदू धर्मासाठी, ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. म्हणजे या काही लोकांमुळे जो शीख समुदाय बदनाम होऊन राहिला, तो खरा शीख समुदाय कसा आहे, ते लोक काय विचार करतात, हे आपल्या आजच्या पिढीला आणि येणाऱ्या पिढीला कळेल. आणि त्यांना हे पण कळेल की राम मंदिराचा, राम जन्मभूमी मुक्तीचा लढा हा किती वर्ष जुना आहे आणि त्याच्यासाठी कोणी कोणी काय काय केलेलं आहे. आत्ता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.